कल्याणी, मला सांग, तुझं आता वय किती?
काय? माझं होय तेरावं चौदावं.
तेराव्या चौदाव्या महिन्यामध्ये, म्हणजे इथून पुढं आणखीन तू एका वर्षाच्या आत महिन्याला लाख रुपये जर कमवले तर तुझ्या आईवडिलाला किती भारी वाटेल.
हम्म. हां. हां. हम्म.
खरे खोटे?
हो खरे.
मग मला सांग, तुला ते पैसे कमवायचे का नाही कमवायचे?
कमवायचे.
हां, शंभर टक्के तुला ते पैसे कमवण्यासाठी मी मदत करीन तुला, लोड घेऊ नको.
कमवायचे. हम्म.
नेटवर्क मार्केटिंग हे असा जरिया आहे, त्याच्यामध्ये लोक रातोरात करोडपती झालेत, लोकांना फसवून, आपलं लोकांना फसवून म्हणजे लोकांना समजून सांगून.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुला सुद्धा कमवण्याची संधी आहे, तू जॉईन कर माझ्यासोबत.
हम्म. हम्म.
शंभर टक्के तुझं काम होऊन जाईल.
हम्म.
ओके?
हम्म.
हां, काय म्हणणं तुझं मग ह्या विषयावर?
अहो तुमची आई तुम्हाला हा शिव्या देऊन बाहेर काढती.
नाही अगं, ते प्रेम आहे आमचं. हो ना तिकडं
हा या पोराला चड्ड्या घ्या तुम्ही, पैसे हाणताय.
का? होय अगं, ते आमचं जे आहे का ते आम्ही तसं जमिनीशी जुडलेली माणसं आहेत. तुला माहिती आहे माझी करोड रुपयाची प्रॉपर्टी?
सकाळी असं म्हणत होते की तुम्ही दहा रुपयासाठी रडत होता तर.
नाही बाबा, तुला कोण म्हणलं?
म्हणजे मी बघितलं होतं ना.
बरं, तुला हे माहिती आहे का ताज हॉटेल मुंबईचं?
हां. हां.
त्याच्या मागचं जे बारा एकर आहे ते आपलं आहे.
हां. हो अहो तुम्ही हे बारा एकर घेऊन दाखवा.
अगं खरं,
हम्म, या पोराला बघा, ह्या पोराला चड्ड्या आहेत का? सगळ्या फाटलेल्या चड्ड्या आहेत.
तुला तुला कमवायचे का नाही कमवायचे पैसे?
हो कमवायचे.
मग तू विश्वास ठेव ना माझ्यावर.
नको मला विश्वास तुमच्यावर.
कस का काय झालं?
नको. तुम्ही दहा रुपयासाठी रडत होता सकाळी,
अगं नाही, कोण म्हणलं तुला?
मी बघितलं होतं ना, म्हणजे माझ्यासमोर रडत होता तर.
कधी? ते कसं असतं माहिती आहे का, एक गरिबी जी असते आपली ती मला दाखवायची लोकांना.
हम्म.
मी श्रीमंत हे दाखवून कसं जमन? मी जमिनीशी जुडलेला माणूस आहे आणि मला लोकांना दाखवायचं नाही की माझ्याकडे लय मोठी संपत्ती. लक्षात आलं तुझ्या?
हम्म.
आत्ता माझ्याकडे दहा गाड्या आहेत.
कुठे दाखवा बरं.
बी बी एम डब्ल्यू एक आहे,
हम्म.
रेंज रोवर दोन तीन आहेत. तुला पाहिजे का एखादी गाडी?
हम्म. नको मला, तुमची तुम्हालाच राहू द्या गाडी.
तर तुला जॉईन करायचं का नाही करायचं
नाही करायचं.
हे सांगशील सांगतो.
नाही करायचं.
एक नंबरचा भिकारी माणूस आहे हे, बराबर ओळखीलं. त्याला घालायला पॅन्ट नाही, फटक्या पॅन्टी घालून लोकाला फसवीत हिंडत आहे.
अहो सकाळी आ- घरी आलते तर आजी शिव्या देऊन हाकली लावती, मारती.
अशा आजीशिवाय ह्या माणसाचं काय ऐकू नको आणि हे फसवून फसवून बसू नको बघ.
हॅलो,
हो
दोन मिनटं थांबा ना साहेब, व्हिडिओ काढतोय.
नाही तर घरच्याकडून दहा हजार रुपये घ्या म्हणते ना आणि फसविते ना तुला.
मी नाही त्यांच्या ह्यात पडणार.
अगं दहा गाड्या बी एम डब्ल्यू काय त्यांच्याकडे, सकाळी सायकलीसाठी त्यांच्या आईपाशी रडत होते ते सायकल घे म्हणून.
हो ते होते ना घरी,
हम्म त्याच्यामुळे ह्या माणसाच्या नादीच लागू नको, भामटान चोर आहे हा माणूस.
ग बस.
त्यांच्या ह्यात पडणारच नाही मी आता.
हम्म.
तू काळजी करू नको, तुला एक लाख रुपये महिन्याचा कमवून द्यायची जिम्मेदारी माझी राहिली, बस.
हम्म.
तुम्ही पहिले कमवा आणि मग तिला कमवायला लावा.
हो, तुम्ही तुम्ही फक्त शंभर रुपये माझ्या हातात द्या.
कमवून स्वतःच्या स्वतःच्या मेहनतीचे.
हो, स्वतःचे कष्ट करून.
ए ते घरातले पैसे आण, दोन करोड रुपये.
को- कोणते दोन करोड रुपये? दोन रुपये डोळा कमवून मारायला लागले.
दोन रुपये असते ना घरात.
अगं दोन रुपये बी नाही तर दोन दिवस झालं उपाशी इथे शिळ्या भाकरी खाते ते. पोराला चॉकलेटाला रुपयेवाल्या पैसे नाही तर काय फेकायला लागले ते. अरे धंदे पडू नको त्याच्या जाळ्यात बघ.
ए तुला करायचं नसलं नको करू, काय अडचण नाही.
नाही, मला नाही करायचं.
हॅलो, हां, ड्रायव्हर माझा बाहेर गेला, एक पाच मिनिटात निघतोय मी. ओके, आलोच, चला ओके.
जा ना मग गाडी तिथेच बसून जा ना.
तुला नसलं करायचं जॉईन नको करू. एक दिवस तू पश्चाताप करणार आहेस, पश्चाताप शंभर टक्के तू पश्चाताप करणार आहेस.
मला नाही करायचं. हो हो, बरं.
तू म्हणणार आहेस, तू म्हणशील माणूस होता, थोडीशी हिंमत केली असती तर आज मी कुठल्या कुठं असते. तुझे हे शब्द राहतील काही दिवसांनी.
अहो तुम्ही नुसतं शंभर रुपये कमवा.
कुठे बीएमडब्ल्यू उन्हात कुठं निघालं टबुल? I I बघू ना कुठं धीर्घ हलवीत.
अगं सेमिनार आहे माझ्या मागं दोन आज.
दोन सेमिनार आहेत का?